नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की शेळी पालन योजनेबद्दल संपूर्ण माहिती. मित्रांनो, शेळी पालन योजना अनुदान ही भारत सरकार आणि राज्य सरकारच्या विविध योजनांमधून शेळी पालन करणाऱ्या आर्थिक सहाय्यक देण्यासाठी उपलब्ध असते. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना शेळी पालन व्यवसायात गुंतवणूक करण्यासाठी अनुदान किंवा कर्ज दिले जाते. हे अनुदान मुख्य पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय आणि ग्रामीण रोजगार वाढविण्यासाठी उद्देशाने दिले जाते. शेळी पालन योजना अनुदानाची काही प्रमुख वैशिष्ट्ये. कर्ज किंवा अनुदान. शेळी पालनासाठी अनुदान कर्ज स्वरूपात दिले जाते, ज्यात सरकार काही टक्के कर्जाची सबसिडी देते. अनुदानाची रक्कम राज्य आणि केंद्र सरकारच्या योजनेनुसार बदलू शकते. योजनेअंतर्गत पात्रता काय आहे? तर शेतकरी, युवक, महिला, अनुसूचित जमाती, आदिवासी आणि दुर्गम भागातील नागरिक या योजनेअंतर्गत पात्र असतात. कोणत्याही व्यक्तीस शेतकरी म्हणून मान्यता मिळाल्यास तो शेळीपालन व्यवसाय सुरू करण्यासाठी या योजनेचा लाभ घेऊ शकतो. योजनेचा प्रकार काय आहे? तर राष्ट्रीय पशुसंवर्धन मिशन म्हणजेच की नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन यामध्ये शेळीपालनासाठी प्रोत्साहन दिले जाते. राष्ट्रीय दूध आणि दूध उत्पादन योजना, नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड या योजनेअंतर्गतून दूध उत्पादनासाठी शेळ्यांची निवड आणि पालन सुधारले जाते. अनुदानाचा वापर. शेळ्यांची खरेदी, त्यासाठी निवासासाठी आवश्यक बांधकाम, पशुसंवर्धन साधनांची खरेदी आणि त्यासाठी आवश्यक तंत्रज्ञानाचा वापर या अनुदानाच्या मदतीने केला जातो. अनुदानाची रक्कम. सरकारच्या विविध योजनेनुसार अनुदानाची रक्कम 25% ते 50%पर्यंत असू शकते, जो कर्जाच्या रूपात दिली जातो. प्रक्रिया काय आहे? योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना संबंधित विभागाकडे अर्ज दाखल करावा लागतो. आवश्यक कागदपत्रांसोबत अर्ज करणाऱ्यावर योग्य आढावा घेऊन अनुदान मंजूर केले जाते. मग मुख्य वैशिष्ट्ये काय आहेत? शेळीपालन व्यवसायाला चालना देणे, दूध उत्पादनास वाढ, ग्रामीण रोजगार वाढविणे आणि लोकांचे जीवनमान सुधारणे. संपूर्ण प्रक्रिया आणि अनुदानासाठी तपशिलाबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी आपल्या राज्यातील पशुसंवर्धन विभागाशी संपर्क साधावा किंवा त्यांच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन योजनांच्या माहितीपत्रक पहा. अशाच नवीन माहितीसाठी आमचं हे जे चॅनल आहे India News Update याला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच माहिती तुम्हाला सर्वप्रथम मिळत राहील.